माझं सोलापूर न्यूजमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत.
चारचाकी वाहनाचा अपघात झाला होता. त्या प्रकरणी बार्शी तालुका पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा दाखल झाला. हे अपघाताचे प्रकरण मिटवण्यासाठी पोलीस उपअधीक्षक आर टी ओ व विमा कंपनीचे नाव सांगून सेहेचाळीस हजार नऊशे तीस रुपये ऑनलाईन उकळल्याप्रकरणी बार्शी शहर पोलीस ठाण्यामध्ये दोघांविरोधात गुन्हा दाखल झाला आहे. अभिजित मुकटे, जमीर शेख दोघेजण राहणार बार्शी अशी गुन्हा दाखल झाल्याची नावे असून इनामदार राहणार नाळे फ्लॅट यांनी फिर्याद दाखल केली आहे. ही घटना सव्वीस मार्च ते अठ्ठावीस दरम्यान घडली. स्वतःची चारचाकी एम एच बारा टी के पस्तीस चौदा ही कार असून मित्रांनी जेवण करण्यासाठी येडशी येथे मे दोन हजार चोवीसमध्ये घेऊन गेले होते. येताना आरणगाव तालुका बार्शी येथे कारचा अपघात झाला. त्यामध्ये दोघे जखमी झाले होते. या प्रकरणी पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा दाखल झाला होता. अभिजित मुकटे यांनी बोलावून अपघात दहा पाच हजार रुपये खर्च सादिक खाजी व जमीर शेख देतो म्हणले होते, पण दिले नाही. त्यावेळी त्यांना होते तेवढे बाराशे रुपये दिले, उर्वरित नंतर देतो म्हणले. मित्राच्या मोबाईलवरून फोनपे करून पोलीस उपअधीक्षक कार्यालयातून बोलत असून प्रकरण मिटवतो. त्यावेळी नऊ हजार रुपये ऑनलाईन पाठवले तर तेथूनच मोजावर बोलत असून पोलीस उपअधीक्षकांना पंधरा हजार रुपये द्या म्हणजे पुढे त्रास होणार नाही असे सांगताच पंधरा हजार वसूल केले. आर टी ओ कार्यालयातून बोलतोय, तुमच्या वाहनाचा विमा नाही, तुम्हाला वीस लाख रुपये मिळणार नाहीत, विम्याची रक्कम अठरा हजार दोनशे तीस रुपये भरा, लगेच पाठवितो. तसंच पैसे ऑनलाईन पाठवण्यात आले. पुन्हा फोन करून आर टी ओ साहेबांना तीन हजार रुपये द्यावे लागतील, अन्यथा प्रकरण मिटणार नाही असे सांगण्यात करून त्यांची फसवणूक करण्यात आली. वेगवेगळ्या मोबाईलवरून पैसे मागत असताना संशय आल्यावर त्यांनी फिर्याद दाखल केली. तसेच फिर्याद दाखल होताच समजताच दोघांविरोधात गुन्हा दाखल करण्यात आला असून त्या अधिक तपास पोलीस करत आहेत.
माझं सोलापूर न्यूज या youtube चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.